खातेवाटप झाल्यानंतर लगेचच महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून आता रस्सीखेच सुरू झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. कारण शिवसेना शिंदे गटाचे संजय शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री मीच असणार असा मोठा दावा केलाय. संजय शिरसाट यांच्या या विधानानंतर खातेवाटप जाहीर होत नाही तोच आता महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झाल्याची चर्चा रंगली आहे. पुणे, सातारा, बीड आणि रायगड या जिल्ह्यात सुद्धा पालकमंत्री पदावरून तूतू मेमे होण्याची शक्यता आता वर्तवली जाते.
यस, मी या शहराचा पालकमंत्री आहेच. या शहराचा पालकमंत्री मी होणार आहे, याच्या औपचारिक घोषणा फक्त बाकी आहे.
या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत. मोहसिन, खातेवाटप आत्ताच जाहीर झालेलं आहे, ते होत नाही तोवर आता पालकमंत्री पदासाठी महायुतीमध्ये एकंदरीतच रस्सीखेच पाहायला मिळते. हा तिढा आता नेमका कसा सोडवला जाईल?
नक्कीच आपण जर बघितलं तर मंत्रिमंडळाची घोषणा झाली, त्यानंतर वाद सुरू होता तो कुणाला कोणतं खातं मिळणार आणि यासाठी जोरदार लॅबी जी आहे तर मुंबईत नेते जाऊन बसले होते. म्हणजे निवडून आलेले मंत्री आमदार तर मुंबई सोडायला तयार नव्हते. आता मंत्रिपदाचे म्हणजे खातेवाटप झालेलं आहे. आता त्यानंतर आगामी महानगरपालिका निवडणूक आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता प्रत्येक म्हणजे होईल जेवढे जास्त पालकमंत्रीपद आपल्याकडे खेचून आणावे यासाठी महायुतीतील तिन्ही पक्षांचा प्रयत्न असणार आहे आणि त्याची सुरुवात आता झाली असं म्हणता येईल. कारण संजय शिरसाट यांनी काल संभाजीनगरमध्ये पालकमंत्री पदावर दावा केलेला आहे. या ठिकाणी भाजपचे अतुल सावे देखील यांना देखील मंत्रिपद मिळालेलं आहे. असं असताना शिरसाट यांनी अधिकृत कोणती घोषणा न होताच या पदावर दावा केला आणि हे फक्त छत्रपती संभाजीनगरमध्येच अशी रस्सीखेच सुरू नाहीये, तर आपण जर बघितलं तर अनेक जिल्ह्यांमध्ये आपण साताऱ्याचा विचार केला तर तिथे भाजपचे शिवेंद्र राजे आहेत, जयकुमार गोरे आहेत, मकरंद पाटील आहे, शंभूराजे देसाई आहे. पुण्यात आपण जर विचार केला तर पुण्यात देखील अजित पवार आहे, चंद्रकांत पाटील आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे, धनंजय मुंडे पैकी कोणाला पालकमंत्रीपद मिळणार हे ते आपल्याला चर्चा सुरू आहे. सोबतच नाशिकमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. ते आपण बघितलं तर गिरीश महाजन असतील, दादा भुसे असतील, राष्ट्रवादीचे अनेक नेते आहेत. अशा परिस्थितीमध्ये जे आहे तर पालकमंत्री पदावरून आता सर्व ज्या ज्या ठिकाणी एक पेक्षा जास्त मंत्रीपद मिळाले ज्या जिल्ह्यात आहे त्या ठिकाणी रस्सीखेच सुरू आहे.
खास करून मुंबईत देखील आपण पाहिलं तर अशी रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. गेल्या वेळेस मुंबईमध्ये 2 पालकमंत्री पद देण्यात आले होते, एक उपनगर आणि एक मुंबई शहरसाठी, यात एक भाजपकडे होतं तर दुसरे शिवसेनेकडे पालकमंत्री पद देण्यात आलेलं होतं. मात्र यंदा दोन्ही पालकमंत्रीपद भाजपकडेच राहण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी भाजप जोरदार प्रयत्न करणार आहे. सोबतच शिवसेना देखील एक पालकमंत्रीपद आपल्याला मुंबईत मिळावं यासाठी फिल्डिंग लावणार आहे आणि या सगळ्यामुळे कुठेतरी आता मंत्रिपदाचं म्हणजे खातेवाटप झाल्यानंतर आता पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच जी आहे तर महायुतीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. ऋतुजा.
निश्चित, त्यामुळे आतापासूनच दावे प्रतिदावे हे सुरू झालेले आहेत. आता पालकमंत्री पदासाठीचा हा तिढा नेमका कसा सोडवला जातो हे आपल्याला पाहायचं आहे. मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.